नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आलेले जे काही एकूण चौवेचाळीस GR आहे या सर्वांचे लेखाशीर्ष आपण या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमके कुठल्या विषयाचे GR हे आले आहेत, कुठल्या विभागातर्फे हे GR आले आहेत, सर्व आपण पाहणारच आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये सर्वात प्रथम जो काही GR आला आहे, सर्वात पहिला GR तो म्हणजे की कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फे हा GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. याबद्दलचे जे काही शीर्षक आहे ते म्हणजे की सन दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षाकरिता राज्य ई गव्हर्नन्स कार्यक्रमाअंतर्गत नऊ कोटी बासष्ट लाख सतरा हजार एवढा जो काही निधी आहे तो वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की पाच दोन दोन हजार चोवीस म्हणजे की पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे की हा न आत्ताचा नवीन आलेला GR आहे. लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचविला आहे. तर जराही वेळ न घालवता आपण आणखी GR जे काय आहे ते सर्व आपण जाणून घेऊयात. यानंतरचा जो काही GR आहे तो म्हणजे की सहकार व पणन वस्त्र उद्योग विभाग यातर्फे आलेला GR आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की सन दोन हजार तेवीस ते चोवीस करिता सहकारी साखर कारखान्यांना कर्जे या योजनेअंतर्गत श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना, कुमठे, पोस्ट टिकेकरवाडी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर या कारखान्यास ऊस खरेदी करण्याचे बिनव्याजी कर्जात रूपांतर करण्यास मंजुरी देण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता, GR दिनांक पाच दोन दोन हजार चोवीसचाच हा शासन निर्णय आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचाही GR आपण पाहूयात. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की यानंतरचा जो काही GR आहे तोही सहकार व पणन व वस्त्र उद्योग या विभागातर्फे आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र राज्य काजू मंडळासाठी अर्थसंकल्पित तरतूद करण्यासाठी नवीन लेखाशीर्ष उघडण्यास मंजुरी देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की पाच दोन दोन हजार चोवीसचाच हा शासन निर्णय आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचाही शासन निर्णय आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला जर काही याबद्दलच्या जर का पी डी एफ या हव्या असतील तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे. तेथून तुम्ही याबद्दलचे जे काही पी डी एफ आहे त्या तुम्ही डाउनलोडही करू शकता. नेमके तुम्हाला कुठल्या विभागाची ही पी डी एफ पाहिजे आहे त्याबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा, जेणेकरून मी त्याबद्दलची पी डी एफ मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देईल. यानंतरचा जो काही GR आहे म्हणजे शासन निर्णय आहे तो वित्त विभागातर्फे आलेला शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की सन दोन हजार तेवीस ते चोवीसमधील निधी वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की पाच दोन दोन हजार चोवीसचाच हा शासन निर्णय आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचा GR पाहूयात.
यानंतरचा जो काही शासन निर्णय जी आर आहे तो म्हणजे की वित्त विभागातर्फेच आलेला शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता. आपण पाहू शकता की मंत्रालयीन लिपिक टंकलेखन संवर्गात दरमहा ठोक भत्ता अनुदेय करण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की जी आर दिनांक जो काही आहे तो म्हणजे की पाच दोन दोन हजार चोवीस म्हणजे की पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय आहे. तर जरा वेळ लागला तर आपण आणखी जे काही शासन निर्णय आले तेही समजून घेऊयात. मित्रांनो, हा जो काही जी आर आहे तो आपण पाहू शकता की सामान्य प्रशासन विभागातर्फे आलेला जी आर आहे. याबद्दलचे जे काही लेखाशीर्ष आहे ते म्हणजे की सैनिक सेवापूर्व शिक्षण संस्था मुलींची नाशिक या संस्थेसाठी नवीन लेखाशीर्ष आणि संगणक संकेतांक क्रमांक देण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की पाच दोन दोन हजार चोवीसचाच हा शासन निर्णय आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचा जी आर पाहूयात. सामान्य प्रशासन विभाग याबद्दलचे जे काही लेखाशीर्ष आहे ते म्हणजे की भा प्र से अधिकाऱ्यांचे प्रकरणी जुनी सेवानिवृत्ती वेतन योजना, भविष्य निर्वाह निधी योजना आणि मृत्यू नि सेवानिवृत्ती उपदान योजना लागू केल्याने राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीचे सभासदत्व संपुष्टात आणून त्यातील रकमा भविष्य निर्वाह निधी खात्यामध्ये जमा करण्याची कार्यपद्धती विहित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जी आर दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस म्हणजे की पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसचाच हा शासन निर्णय आहे. चला तर मित्रांनो, पाहूयात यानंतरचा जी आर. मित्रांनो, हाही जो काही आपण पाहू शकतो की आठव्या क्रमांकाचा जो काही जी आर आहे तोही सामान्य प्रशासन विभागातर्फे हा जो काही जी आर आहे तो आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता कोल्हापूर येथील E V M V V PAT मशीनच्या साठवणुकीकरिता गोदामाची दुरुस्ती प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की पाच दोन दोन हजार चोवीसचाच हा शासन निर्णय आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचाही जी आर पाहूयात. उच्च व तंत्र शिक्षण विभाग doctor Homi Bhabha state university Mumbai विद्यापीठाकरिता अत्याधुनिक उपकरणे खरेदी करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की पाच दोन दोन हजार चोवीसचा हा जो काही आहे तो जी आर आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचा जी आर पाहूयात. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की हा जो काही जी आर आहे नवीन तो म्हणजे की उच्च व तंत्र शिक्षण विभागातर्फे हा जो काही जी आर म्हणजे शासन निर्णय आहे तो आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसची राज्यात अंमलबजावणी करताना पदवी, पदव्युत्तर अभ्यासक्रमांसाठी निश्चित केलेल्या श्रेयांक आराखड्यानुसार विद्यापीठे संलग्नित महाविद्यालय उच्च शिक्षण संस्थांमधील विद्यार्थ्यांसाठी आंतरवासिता म्हणजेच इंटर्नशिप उपलब्ध करून देण्याबाबतची मार्गदर्शक तत्त्वे याबद्दलचा हा जो काही आहे तो शासन निर्णय म्हणजेच जी आर आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की पाच दोन दोन हजार चोवीस म्हणजे की पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसचाच हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. आत्ताच हा शासन निर्णय आला आहे. चला तर मित्रांनो, पाहूयात यानंतरचाही जी आर.
मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की अकराव्या क्रमांकाचा जो काही GR आहे तो म्हणजे की उद्योग, ऊर्जा व कामगार विभागातर्फे हा जो काही GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी त्याबद्दलचे जे काही लेखा शीर्ष आहे ते पाहू शकता की सहाय्यक कामगार आयुक्त गट अ संवर्गातील अधिकाऱ्यांची दिनांक एक एक दोन हजार तेवीस रोजी रोजीची अंतिम सेवा ज्येष्ठता यादी उपलब्ध करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की GR दिनांक पाच दोन दोन हजार चोवीसचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचाही GR आपण पाहूयात. यानंतरचा जो काही GR आहे तो म्हणजे की बाराव्या क्रमांकाचा जो काही GR आहे तो उद्योग, ऊर्जा व कामगार विभागातर्फेच हा जो काही GR आहे तो आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की घरेलू कामांसाठी मासिक नोंदणी फी रुपये तीस वरून रुपये एक व अंशदान रुपये पाच वरून रुपये एक इतके करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की पाच दोन दोन हजार चोवीस म्हणजे की हाही GR जो काय आहे तो पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसला हा आला आहे. चला तर मित्रांनो, पाहूयात यानंतरचाही GR. मित्रांनो, हा जो काही GR आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की नियोजन विभाग म्हणजेच नियोजन विभागातर्फे हा शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी त्याबद्दलचे शीर्षक पाहू शकता, नियोजन विभागाअंतर्गत महिला तक्रार निवारण समिती पुनर्गठित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय म्हणजे GR आहे तो आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की पाच दोन दोन हजार चोवीसचाच हा शासन निर्णय आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचाही GR पाहूयात. सार्वजनिक आरोग्य विभाग म्हणजेच आपण पाहू शकता की हा जो काही GR आहे तो सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे आला आहे. याबद्दलचे जे काही लेखा शीर्ष आहे ते म्हणजे की सन दोन हजार तेवीस ते चोवीस करिता महाराष्ट्र आपत्कालीन वैद्यकीय सेवा योजनेअंतर्गत एम ई एम एस कार्यान्वित रुग्णवाहिकांवरील आवर्ती खर्चासाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत ऑगस्ट दोन हजार तेवीस ते ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या तीस टक्के देयकाची रक्कम अदा करण्यासंबंधीचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की GR दिनांक पाच दोन दोन हजार चोवीसचा हा जो काही आहे तो शासन निर्णय म्हणजे GR आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचाही GR आपण समजून घेऊयात. यानंतरचा जो काही GR आहे मित्रांनो तो आपण या ठिकाणी पाहू शकता की सार्वजनिक बांधकाम विभाग यातर्फे हा जो काही GR शासन निर्णय आहे हा आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता की सार्वजनिक बांधकाम विभागातील विद्युत शाखा स्थापत्य शाखेतील प्रादेशिक विभागाच्या अधि अधिपत्याखाली आणण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की पाच दोन दोन हजार चोवीस म्हणजे की पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसचाच हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. मित्रांनो, चला तर यानंतरचाही जो काही GR आहे तो आपण समजून घेऊयात. यानंतरचा जो काही सोळाव्या क्रमांकाचा GR आहे मित्रांनो तो आपण या ठिकाणी पाहू शकता की सार्वजनिक बांधकाम विभागातर्फेच हा जो काही GR आहे तो आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता की श्री संदीप अरविंद पाटील, मुख्य अभियंता विद्युत, सार्वजनिक बांधकाम विभाग, मुंबई यांचे ऊर्जा विभागात समावेशन करण्याबाबतचा हा जो काही आहे जो काही आहे तो GR हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की GR दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचाच नवीन शासन निर्णय आहे. लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे.
चला तर मित्रांनो, पाहूयात यानंतरचा GR. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की हा जो काही GR आहे तो सतराव्या क्रमांकाचा GR आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महसूल व वन विभागातर्फे हा जो काही GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. आपण याबद्दलचे जे काही लेखाशीर्ष आहे ते पाहू शकता की भारतीय वन सेवेतील अधिकाऱ्यांना निवड श्रेणी स्थानापन्न स्वरूपात पदोन्नती देण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की पाच दोन दोन हजार चोवीस म्हणजे की हाही GR जो काय आहे तो आत्ताचा नवीन GR आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचाही GR आपण समजून घेऊयात. महसूल व वन विभाग म्हणजेच मित्रांनो, आपण पाहू शकता की हा जो काही नंतरचा नवीन GR आला आहे तो म्हणजे की महसूल व वन विभागातर्फे हा जो काही GR आहे तो आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता की एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रम C P T P eight अंतर्गत नायब तहसीलदार गट ब यांच्या तांत्रिक प्रशिक्षण कार्यक्रमासाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबतचा हा जो काही आहे तो GR आला आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की पाच दोन दोन हजार चोवीस म्हणजे की पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचाच हा नवीन GR आहे. तर जराही वेळ न घालवता आपण यानंतरचाही GR जो काय आहे तो समजून घेऊयात. मित्रांनो, यानंतरचा जो काही GR आहे तोही आपण या ठिकाणी पाहू शकता की महसूल व वन विभाग यातर्फे जो काही GR शासन निर्णय आहे हा आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता की औरंगाबाद वन परिक्षेत्रातील मौजे सातारा व मौजे देवळाई येथील वन हद्दीच्या सभोवती सलोह कॉन्क्रीट संरक्षण भिंत बांधण्याबाबतच्या चार अंदाजपत्रक अंदाजपत्रकास व प्रस्तावास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय म्हणजे GR आहे तो आला आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की पाच दोन दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचा नवीन GR शासन निर्णय आहे हा. चला तर मित्रांनो, यानंतरचाही GR आपण पाहूयात. यानंतरचा जो काही GR शासन निर्णय आहे मित्रांनो तो म्हणजे की वीसव्या क्रमांकाचा आहे. तो आपण पाहू शकता की महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार प्रदान करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की पाच दोन दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचा नवीन शासन निर्णय आला आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचाही GR आपण समजून घेऊयात. यानंतरचा जो काही GR आहे मित्रांनो तो आपण या ठिकाणी पाहू शकता की चोवीसव्या क्रमांकाचा GR म्हणजे शासन निर्णय आहे. तो आपण या ठिकाणी पाहू शकता की शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फे जो काही GR आहे शासन निर्णय आहे हा आला आहे. आपण त्याबद्दलचे लेखा शीर्षक पाहू शकता की महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार तेवीस सन दोन हजार तेवीस ते चोवीसचे अनुदान वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय GR हा आला आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की पाच दोन दोन हजार चोवीस म्हणजे की पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस आत्ताचा हा नवीन शासन निर्णय आला आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचविला आहे. चला तर यानंतरचाही GR आपण समजून घेऊयात.
चला तर मित्रांनो, यानंतरचाही GR आपण पाहू शकता की शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फे जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता की समग्र शिक्षा अंतर्गत व्यवस्थापन व कार्यक्रमाअंतर्गत करार पद्धतीने सद्यस्थितीत कार्यरत कर्मचाऱ्यांच्या मानधनात दहा टक्के वाढीतील फरकाची रक्कम वितरित करण्याबाबतचा हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की समग्र शिक्षा अंतर्गत जे काही व्यवस्थापन व कार्यक्रमाअंतर्गत जो काही करार पद्धतीने सद्यस्थितीत जे काही कार्यरत कर्मचारी आहे यांच्या मानधनातील जो काही दहा टक्क्यातील जो काही वाढीतील फरक आहे ती रक्कम वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की पाच दोन दोन हजार चोवीस म्हणजे की हाही GR जो काय आहे तो आत्ताचाच नवीन आलेला GR आहे. चला तर यानंतरचाही GR पाहूयात. यानंतरचा जो काही GR आहे मित्रांनो, तोही आपण या ठिकाणी पाहू शकता की शालेय शिक्षण व क्रीडा विभागातर्फेच हा आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता की प्रादेशिक विद्या प्राधिकरण राज्य विज्ञान शिक्षण संस्था नागपूर या संस्थेमार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांकरिता सन दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस करिता निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय GR आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की पाच दोन दोन हजार चोवीस म्हणजे की हाही जो काही GR आहे तो पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचा नवीन आलेला GR आहे. चला तर यानंतरचाही GR पाहूयात. मित्रांनो, यानंतरचा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, जो काही आला आहे तो म्हणजे की शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेच हा आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकतो की महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार तेवीस सन दोन हजार तेवीस ते चोवीसचे अनुदान वितरित करण्याबाबतचा हा जो काही तो शासन निर्णय GR आला आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की पाच दोन दोन हजार चोवीस म्हणजे की हाही जो काही GR शासन निर्णय आहे हो तोही आत्ताच हा आलेला नवीन GR आहे. चला तर मित्रांनो, पाहूयात यानंतरचाही GR. यानंतरचा जो काही GR आहे तो म्हणजे की पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फे आलेला नवीन शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता की स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव एकछत्र योजनेअंतर्गत उदगीर किल्ला, उदगीर तालुका, उदगीर जिल्हा लातूर या राज्यात संरक्षित स्मारकाच्या जतन दुरुस्ती कामाच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे आला आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की पाच दोन दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय आहे. चला तर यानंतरचा GR पाहूयात. यानंतरचा जो काही शासन निर्णय आहे मित्रांनो, तोही आपण या ठिकाणी पाहू शकता की पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फे आलेला GR आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की जोगाई सभा मंडप लेणी हत्तीखाना अंबाजोगाई तालुका अंबाजोगाई जिल्हा बीड राज्य संरक्षित स्मारकास जतन दुरुस्ती कामाच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचाच हा जो काही आहे तो शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की पाच दोन दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय म्हणजे GR जो तो आलेला आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, यानंतरचाही GR आपण समजून घेऊयात.
यानंतरचा जो काही GR आहे मित्रांनो तो म्हणजे की पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेच आलेला GR आहे. त्याबद्दलचे जे काही लेखाशीर्ष आहे ते म्हणजे की महाराष्ट्रातील मराठा लष्करी किल्ल्यांचे प्रायोगिक नामांकन युनेस्कोकडे पाठविण्यासाठी या किल्ल्यांच्या संभाव्यतेच्या दृष्टीने तयार करण्यात आलेल्या स्थळ व्यवस्थापन आराखडा साईट मॅनेजमेंट प्लॅन प्राथमिक अहवालाच्या देयकास वित्तीय मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की पाच दोन दोन हजार चोवीसचाच हा शासन निर्णय आहे. लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचविला आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचाही GR आपण पाहूयात. यानंतरचा जो काही GR आहे मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महिला व बालविकास विभागातर्फे आलेला GR आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता की सन दोन हजार तेवीस ते चोवीस करिता मिशन वात्सल्य या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की पाच दोन दोन हजार चोवीस म्हणजे की हाही GR जो काय आहे तो आजच आलेला नवीन GR आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हे जे काही सर्व GR आहे हे सर्व समजलेच असेल आणि याबद्दलचे आणखी GR आपले हे पाहायचे बाकी आहेत. हे आपण अर्धे GR हे पाहिले आहेत, बाकीचे जे काही राहिलेले GR आहे ते संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.